नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूरच्या भडी गावामध्ये भीमजयंतीचा जंगी उत्सव, डीजेच्या तालावर नाचली निळी तरुणाई. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे जगामध्ये असे एकमेव महापुरुष आहेत की ज्यांची जयंती 14 एप्रिल असली तरी 30 एप्रिलपर्यंत गावागावातून मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. लातूर तालुक्यातील भडी या गावामध्ये गतवर्षी तब्बल 35 वर्षानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली आणि यावर्षी 25 एप्रिल रोजी सायंकाळी भीमजयंती मोठ्या उत्साहात व शिस्तबद्धरित्या साजरी करण्यात आली. बौद्ध उपासक उपासिका शुभ्र वस्त्रामध्ये मोठ्या संख्येने या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. तरुण मुले मुली डीजेच्या तालावर झिंगाट नाचली. या जयंती उत्सवाला लातूरहून पत्रकार शिवाजी कांबळे, DL Waghmare, कावेरीताई विभूते, रसिकाताई कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदरचा जयंती उत्सव यशस्वीपणे साजरा करण्यासाठी भीमजयंती मंडळाच्या अध्यक्षा शुभांगी बनसोडे, उपाध्यक्ष मंगलबाई कांबळे, सचिव अनिता जोगदंड, मीना गायकवाड, कमलबाई कांबळे, पार्वती वाघमारे, बळीराम कांबळे, प्रकाश कांबळे, मनोज बाबासाहेब, अतुल आनंद, दत्तू, मुकेश खंडू तसेच ग्रामपंचायत सदस्या संगीता कांबळे, सूर्यकांत वीर, सरपंच कमलाकर बाचपले आदींनी परिश्रम घेतले.